नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganesh Bajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 24 जानेवारी 2024. आज आपण hingoli व Washim मार्केटचे रिअल soyabean बाजारभाव बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 24/1/2024, बाजार समिती आहे hingoli. आज hingoli मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 1340 क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4415 रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे Washim. तर शेतकरी मित्रांनो बघा, बाजार समिती Washim. आज Washim मार्केटची soyabean ची आवक आलेली आहे 1650 क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. तर soyabean ची क्वालिटी चांगली असेल तर 4600 रुपये असे आज soyabean ला Washim मार्केटमध्ये भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.